नमस्कार मित्रांनो, माझं नाव अश्विनी आहे. मी दिसायला खूप सुंदर आहे. मी एका गावात राहायची. आमच्या घरची परिस्थिती खूपच गरिबीची होती. माझं शिक्षण पूर्ण झाल्यावर घरच्यांनी माझ्यासाठी स्थळ बघायला सुरुवात केली. एक चांगलं स्थळ आलं तालुक्याच्या शहरातून. तो मुलगा दिसायला खूप चांगला होता, पदवीधर होता, पण घरची परिस्थिती चांगली असल्याने तो नोकरी करत नव्हता. त्यांच्या घरी किराणा मालाचं दुकान होतं आणि तेच तो चालवत असे. मग आमचं लग्न ठरलं. लग्नात मी खूप सुंदर दिसत होते. लग्नात आलेले सगळे लोक माझं खूप कौतुक करत होते. आमची जोडी खूप छान दिसत होती. लग्नानंतर आमची पहिली रात्र खूप आनंदात आणि प्रेमात गेली. आम्ही दोघांनी खूप प्रेम केलं. असंच पुढेही आम्ही एकमेकांवर प्रेम करत राहिलो. काही महिन्यातच मी गर्भवती झाले. माझ्या पोटात बाळ वाढू लागलं. बघता बघता नऊ महिने पूर्ण झाले. एक दिवस माझ्या पोटात दुखायला लागलं आणि मी एका सुंदर मुलीला जन्म दिला. ती दोन तीन महिन्यांची असतानाच माझ्या पतीची तब्येत बिघडली. त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचं निधन झालं. त्यांच्या निधनाने माझ्या आयुष्याला खूप मोठा धक्का बसला. मी खूप एकटी पडले. माझे सासू सासरे नव्हते. इतकी लहान मुलगी आणि मी पूर्ण दुःखात बुडून गेले होते. मला काय करावं काहीच कळत नव्हतं. पण आता बाळ माझ्या मांडीवर होतं, त्यामुळे कसंही करून जगणं गरजेचं होतं. मला तिच्यासाठी जगायचं होतं. काही दिवस मी माझ्या माहेरी राहिले. एक दोन महिन्यांनी मी सासरी परतले. दोन तीन महिन्यांपासून दुकान बंद होतं. मी विचार केला की मी ते दुकान पुन्हा सुरू करायला हवं. पैशाची काही विशेष कमतरता नव्हती, पण लहान मुलीसोबत स्वयंपाक करणे, भांडी घासणे आणि दुकान सांभाळणे खूप कठीण होत होतं. माझ्या घरच्यांनी सल्ला दिला की कोणीतरी नोकर ठेवा जो तुला मदत करेल. तेव्हा मी ठरवलं की मी दुकानासाठी एक नोकर ठेवेन. मी दुकानाबाहेर एक फलक लावला, कामासाठी नोकर पाहिजे, प्रामाणिक असावा, चांगले वेतन दिले जाईल. जवळपास एक आठवडा उलटला, पण अजून कोणी आलं नव्हतं. एक दिवस मी दुकानात बसले होते आणि एक तरुण, साधारण बत्तीस तेहतीस वर्षांचा असेल, तो तिथे आला आणि म्हणाला, मी तुमचा फलक वाचला, मला काम पाहिजे. मी त्याच्याकडे पाहिलं, तो दिसायला खूप सुंदर होता. मग मी त्याला विचारलं, तुझं नाव काय? त्याने सांगितलं, माझं नाव शेखर आहे. मी विचारलं, तुला लिहिता वाचता येतं? तू ही सगळी कामं करू शकशील? तो म्हणाला, हो, मी पदवीधर आहे. मी सगळी कामं करेन. मी सगळा हिशेबही व्यवस्थित ठेवीन. बस, मला कामाची खूप गरज आहे. माझ्या घरची परिस्थितीही ठीक नाहीये. मी म्हटलं, बारा हजार रुपये पगार मिळेल. तो म्हणाला, ठीक आहे. मी विचारलं, तू कुठे राहतोस? तो म्हणाला, मी तुमच्या शेजारच्या गावात राहतो. जर तुम्हाला हवं असेल तर मी माझा ओळखपत्र, I D proof देखील देऊ शकतो. माझा त्याच्यावर विश्वास बसला. मी त्याला दुसऱ्या दिवसापासून कामावर यायला सांगितलं. मी म्हटलं, कामावर वेळेवर यावं लागेल. सकाळी नऊ वाजता यायचं आहे आणि संध्याकाळी सहा वाजता जायचं आहे. तो म्हणाला, ठीक आहे. तो माझा खूप आदर करत असे. दुसऱ्या दिवशी मी त्याला दुकान कसं चालवायचं, ग्राहकांशी कसं बोलायचं, वजन कसं तोलायचं, हिशेब कसा ठेवायचा या सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या.
तो उत्साहाने कामाला लागला. आमचं गाव मोठं होतं, त्यामुळे दुकानावर बरेच ग्राहक येत असत. चांगली कमाई होत होती. आता तो हळूहळू चांगलं काम करू लागला होता. माझ्या डोक्यावरचा बराचसा भार हलका झाला होता. आता मला घराकडे लक्ष द्यायला वेळ मिळत होता. माझ्या मुलीलाही वेळ देऊ शकत होते. शेखर कामात चांगला रमला होता. तो दिसायलाही खूप सुंदर होता. तो माझा खूप आदर करत असे. मी सकाळी उठून माझ्या मुलीची सगळी कामं, स्वयंपाक, भांडी वगैरे आटपून मग दुकानावर यायची. मी आणि शेखर दोघेही दिवसभर दुकानाचं काम करायचो. त्याच्याशी गप्पा मारता मारता दिवस कधी संपायचा कळायचं नाही. पण एक विशेष गोष्ट होती की तो दुपारी जेवणाचा डब्बा घेऊन येत नसे. याचं कारण मला समजत नव्हतं. तो मला वेगवेगळी कारणं सांगायचा. एक दिवस मी ठरवलं की मी त्याला खरं कारण विचारणार. मी त्याला म्हणाले, मी बघते की तू दुपारी जेवण घेऊन येत नाहीस, असं का? तेव्हा तो म्हणाला, मॅडम, माझ्या घरची परिस्थिती खूप गरीब आहे. मी आणि माझी धाकटी बहीण लहान असतानाच आमचे आईवडील वारले. सगळी जबाबदारी माझ्यावर आली. मी जी कामं मिळाली ती करत गेलो, जेणेकरून पोट भरता येईल. काम करता करताच मी शिक्षण पूर्ण केलं. माझ्या बहिणीचं लग्नही मी काम करूनच लावून दिलं. आता मी एकटा आहे. मी स्वतःसाठी सकाळी स्वयंपाक करतो आणि संध्याकाळीही स्वतःच्या हाताने बनवून खातो. मला इतका चांगला स्वयंपाक करता येत नाही, म्हणून मला लाज वाटते की मी जे जेवण बनवतो ते कामावर घेऊन येऊ. मला खूप वाईट वाटलं. तो खूप प्रामाणिक होता, खूप चांगलं काम करत होता. म्हणून मी त्याला म्हणाले, उद्यापासून मी तुझ्यासाठी दुपारचं जेवण बनवून ठेवेन. मग आपण दोघं एकत्र जेवण करू. तो म्हणाला, नको मॅडम, नको. पण मी म्हणाले, काही हरकत नाही, राहू दे. मग दुसऱ्या दिवसापासून आम्ही दोघे एकत्र जेवण करू लागलो. मी त्याच्यासाठी जेवण बनवायचे. तो खूप प्रामाणिक होता. एक दिवस माझी मुलगी खूप आजारी पडली. तिला खूप ताप होता. तिला तालुक्याच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं होतं. आमच्या घरी माझ्या पतीची जुनी गाडी होती, जी बंद पडलेली होती. मी म्हटलं, शेखर, तुला गाडी चालवता येते का? मुलगी खूप आजारी आहे, तिला लवकर हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं गरजेचं आहे. तो म्हणाला, हो मॅडम, मला चालवता येते. मग मी आणि शेखर आम्ही दोघे मिळून माझ्या मुलीला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. डॉक्टरांनी तिची तपासणी केली आणि तिला टायफॉइड झाल्याचं सांगितलं. डॉक्टरांनी सांगितलं की तिला दोन तीन दिवस हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागेल. मला तर काय करावं सुचत नव्हतं. शेखर म्हणाला, मॅडम, तुम्ही मुलीजवळ राहा. मी दुकानाची सगळी जबाबदारी घेईन, घराचीही काळजी घेईन. मला खूप मोठा आधार मिळाला. मग आम्ही मुलीला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. मी हॉस्पिटलमध्ये थांबले. शेखर घरी गेला आणि त्याने दोन तीन दिवस दुकान खूप चांगल्या प्रकारे सांभाळलं. तो दररोज हसतमुखाने माझ्यासाठी टिफिन आणायचा. माझ्या मुलीला तो खूप हसवायचा, तिला गोष्टी सांगायचा. ती पण मन लावून शेखरच्या गोष्टी ऐकायची. शेखर आवश्यक औषधं घेऊन यायचा आणि हर प्रकारे मदत करायचा. मला त्याचा स्वभाव खूप आवडू लागला. जेव्हा मुलीची तब्येत थोडी ठीक झाली तेव्हा डॉक्टरांनी आम्हाला सुट्टी दिली.
शेखर गाडी घेऊन आम्हाला घ्यायला आला. आम्ही घरी आलो आणि मग तो पुन्हा दुकानावर काम करू लागला. हळूहळू आमच्यातली जवळीक वाढू लागली होती. माझी मुलगी आता बरी झाली होती आणि प्रत्येक कामात शेखर मला मदत करत असे. एक दिवस दुपारी जेव्हा शेखर आला आणि आम्ही दोघे एकत्र जेवण करत होतो, मी त्याला विचारलं, शेखर, तुझं वय किती आहे? तर तो म्हणाला, माझं वय बत्तीस वर्ष आहे. मी पुन्हा विचारलं, आतापर्यंत लग्न का नाही केलंस? शेखर म्हणाला, माझे आईवडील नाहीत. माझ्या पाठीशी कोणी नाहीये, म्हणून कोणीही मला आपली मुलगी देत नाही. हे ऐकून मला खूप वाईट वाटलं. तो माझी खूप काळजी करायचा, माझी खूप देखभाल करायचा. असेच काही दिवस गेले. मग एक दिवस शेखरने मला सांगितलं, मॅडम, मला उद्या सुट्टी पाहिजे. मी विचारलं, का, काय झालं? तो म्हणाला, उद्या मी माझ्या बहिणीसोबत मुलगी बघायला जात आहे. हे ऐकून मला खूप आनंद झाला, पण आता हळूहळू माझं मन शेखरकडे झुकू लागलं होतं. माझं मन आता त्याच्याबद्दल विचार करू लागलं होतं. रात्री मी त्याच्याच विचारांत हरवून गेले होते. कधी झोप लागली कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी शेखर दुकानावर आला नाही. दिवसभर तो न आल्यामुळे मला खूप बेचैन वाटत होतं. दिवस सरकतच नव्हता. दुसऱ्या दिवशी जेव्हा शेखर दुकानावर आला तेव्हा तो खूप उदास दिसत होता. मी त्याच्या डोळ्यांत नाराजी पाहिली. दुपारपर्यंत तो गप्पपणे काम करत राहिला. मी त्याला विचारलं, शेखर, तू खूप नाराज दिसतोयस, काय झालं? तर त्याने उत्तर दिलं, मुलगी बघायला गेलो होतो, पण मुलीच्या घरच्यांनी नकार दिला. हे ऐकून मला खूप दुःख झालं. मला शेखर आवडू लागला होता. काही दिवसांनंतरची गोष्ट आहे. आमच्या किराणा दुकानातील साखर, गूळ अशा अनेक वस्तू शहरातून आणायच्या होत्या. यासाठी मी शेखरला एका चारचाकी गाडीसोबत पाठवलं होतं. प्रवास लांबचा होता, त्यामुळे संध्याकाळचे जवळपास आठ वाजले होते. गाडी परत आली होती. ड्रायव्हर आणि शेखरने मिळून सगळा सामान खाली उतरवला. यात जवळपास अर्धा पाऊण तास लागला. रात्रीचे जवळपास पावणे नऊ वाजले होते. सामान खरेदी करून झाल्यावर शेखर माझ्याकडे आला आणि मला मालाची पावती देत म्हणाला, मॅडमजी, आता मी निघतो. मी म्हणाले, शेखर, खूप उशीर झाला आहे. आता तू घरी जाऊन स्वयंपाक करशील तर किती उशीर होईल. त्यापेक्षा थोडा वेळ थांब, मी स्वयंपाक बनवते. तू जेवण करूनच जा. शेखर म्हणाला, ठीक आहे मॅडम. मी पटकन स्वयंपाक बनवला. थोड्याच वेळात जेवण तयार झालं. आम्ही दोघे एकत्र बसून जेवण करू लागलो. माझी मुलगी आधीच झोपली होती. आता रात्रीचे जवळपास दहा वाजले होते. बाहेर खूप अंधार झाला होता. जेवण झाल्यावर शेखर आता निघणार होता. मी त्याला म्हणाले, शेखर, रात्रीचे दहा वाजले आहेत. आजचा दिवस इथेच आराम कर. इतक्या रात्री बाहेर जाऊ नको. तो म्हणाला, नाही, मी निघून जाईन. पण मी खूप हट केला आणि त्याला थांबायला सांगितलं. खरं सांगायचं तर आता माझा शेखरवर जीव जडला होता. त्याला अशा प्रकारे रात्री पाठवणं मला योग्य वाटत नव्हतं. आमच्या घरी तीन खोल्या होत्या. मी त्यापैकी एका खोलीत शेखरसाठी अंथरूण लावलं आणि त्याला त्या खोलीत झोपायला सांगितलं. मी माझ्या बेडरूममध्ये झोपायला गेले, पण आज मला झोप येत नव्हती.
रात्रीचे बारा वाजले होते, तरीही झोपेचं नाव नव्हतं. मला तहान लागली होती, म्हणून मी उठून पाणी पिण्यासाठी किचनकडे जाऊ लागले. मी रोजच्याप्रमाणेच जात होते, म्हणून इकडे तिकडे पाहिलं नाही. जसं मी किचनच्या दाराजवळ पोहोचले, अचानक माझी कोणाशी तरी टक्कर झाली. मी पडणारच होते की तेवढ्यात त्या व्यक्तीने मला पकडलं. मी थेट त्याच्या दोन्ही हातांमध्ये होते. मी माझे डोळे बंद केले होते. मला वाटलं काहीतरी वाईट घडेल, पण जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा मी शेखरच्या मिठीत होते. त्याने मला वरून धरून ठेवलं होतं. मी त्याच्या डोळ्यांत बघत होते आणि तोही माझ्या डोळ्यांत बघत होता. हळूहळू आमची तोंड एकमेकांच्या जवळ येऊ लागली आणि अचानक आम्हाला दोघांनाही शुद्ध आली आणि आम्ही दोघे वेगळे झालो. शेखर म्हणाला, मॅडम, मला तहान लागली होती. आज झोपच आली नाही, म्हणून मी पाणी पिण्यासाठी उठलो होतो. मी पण हसून म्हणाले, मलाही खूप उशीर झाला, झोप येत नव्हती, म्हणून मी पण पाणी पिण्यासाठी निघाले होते आणि आमची अचानक टक्कर झाली आणि हे सगळं झालं. शेखर असं बोलून पुढे सरकणार होता, तेवढ्यात मी शेखरचा हात माझ्या हातात घेतला. मी शेखरला म्हणाले, शेखर, तू खूप प्रामाणिक आहेस. जर तुझ्या जागी दुसरा कोणी तरुण मुलगा असता तर त्याने ही संधी सोडली नसती. त्याने नक्कीच माझा गैरफायदा घेतला असता. पण तू असं केलं नाहीस. तू खरोखरच खूप खरा माणूस आहेस. मी तुला माझ्या मनातली गोष्ट सांगू? शेखर म्हणाला, सांगा. मी म्हणाले, तू मला आवडतोस, माझं तुझ्यावर प्रेम झालं आहे. असं म्हणत मी शेखरला मिठी मारली. मी माझं डोकं त्याच्या छातीवर ठेवलं आणि रडू लागले. शेखर माझ्या केसांवर हात फिरवत मला समजावत होता. त्याने माझा सुंदर चेहरा आपल्या हातांमध्ये घेतला आणि हळूहळू त्याचे ओठ माझ्या गुलाबी ओठांना स्पर्श करू लागले आणि आम्ही दोघे एकमेकांना चुंबन देऊ लागलो, एकमेकांवर प्रेम करू लागलो. त्या रात्री आम्ही दोघांनी एकमेकांवर खूप प्रेम केलं. आम्हाला दोघांनाही खूप सुख आणि समाधान मिळालं होतं. असंच काही दिवस आम्ही एकमेकांवर मनमोकळेपणे प्रेम करत राहिलो. आता आम्ही दोघे एकमेकांना चांगले समजू लागलो होतो. आम्हाला दोघांनाही एकमेकांबद्दल खूप जिव्हाळा निर्माण झाला होता. आता आम्ही दोघांनी लग्न करायचं ठरवलं. यातून मला एक आधार मिळाला. शेखरलाही एक चांगली पत्नी मिळणार होती. माझ्या मुलीला वडिलांचं प्रेम मिळणार होतं. शेखर खूप चांगल्या स्वभावाचा होता. आम्ही दोघांनी कोर्ट मॅरेज केलं. आता शेखर आणि मी एकत्र राहतो आणि आमचं किराणा दुकान चालवतो. आता आम्ही तिघं खूप आनंदी आहोत. मुलगी हळूहळू मोठी होत आहे. मित्रांनो, मी आणि शेखरने लग्न केलं. तुम्हाला काय वाटतं, आम्ही योग्य केलं की अयोग्य? आयुष्यात कोण कधी कोणाचं होऊन जातं हे सांगणं कठीण आहे. एकट्या आयुष्यात जेव्हा अचानक कोणाची साथ मिळते तेव्हा आयुष्य पुन्हा बहरून येतं. शेखर आणि माझं नातंही असंच होतं, एक नातं विश्वासाचं, प्रेमाचं आणि आधाराचं. प्रेम फक्त शरीराची भूक नाही, तर दोन तुटलेल्या आत्म्यांचं पुन्हा एकत्र येणंही गरजेचं असतं. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.